नमस्कार मंडळी, आजकाल एक बातमी खूप गाजत आहे आणि ती म्हणजे स्विस बँकेमध्ये आपल्या भारतीयांचा पैसा तिप्पट वाढलाय. पण मंडळी, ही बातमी तुमची वाचल्यानंतर तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असतील. ही स्विस बँक नेमकी काय भानगड आहे आणि लोक आपले पैसे तिथे का ठेवतात आणि हा सगळा काळा पैसा असतो का आणि आपल्या भारताचा या बँकेमध्ये नेमका कितवा क्रमांक लागतो, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. वर्ष दोन हजार चोवीस मध्ये स्विस बँकांमधील भारतीयांचा पैसा तिप्पट वाढून तीन पॉईंट पाच अब्ज स्विस फ्रँक म्हणजेच तब्बल सदतीस हजार सहाशे कोटी रुपयांपर्यंत पोहोचला आहे असं स्विस बँकेने सांगितलंय. म्हणजे विचार करा की आपल्या देशाचे हजारो कोटी रुपये तिथे आहेत. स्विस बँक म्हणजे दुसरं तिसरं काही नसून स्वित्झर्लंड देशातल्या बँका आणि या बँका जगात त्याच्या गुप्ततेसाठी आणि पैशांच्या सुरक्षेसाठी खूप प्रसिद्ध आहेत. म्हणजे कसं, इतर देशांमध्ये सरकार किंवा पोलीस तुमच्या बँक खात्याची माहिती सहजासहजी मिळवू शकतात, पण स्विस बँकांमध्ये तुमच्या पैशाबद्दलची माहिती कोणालाच दिली जात नाही, अगदी त्यांच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा नाही. जोपर्यंत खूप मोठा गुन्हा किंवा दहशतवादासारखा गंभीर प्रकार नसेल तोपर्यंत तुमचं खातं गुप्त ठेवलं जातं. आणि याशिवाय स्वित्झर्लंड हा देश कधीच कोणत्या युद्धावरती पडत नाही, तो नेहमी शांत असतो. त्यांची अर्थव्यवस्था पण खूप मजबूत आहे आणि त्यामुळे ज्यांना आपले पैसे सुरक्षित ठेवायचे असतात ते लोक आपले पैसे स्विस बँकेमध्ये ठेवतात. म्हणूनच या बँकांना पैशासाठी सुरक्षित जागा असं म्हटलं जातं. स्विस बँकेचं नाव आलं की आपल्या मनात लगेच येतो काळा पैसा आणि याचं कारण देखील त्यांची गुप्तता. ज्या लोकांकडे बेकायदेशीर पैसा असतो, म्हणजे ज्यावर त्यांनी सरकारला कर भरलेला नाही, तो पैसा लपवण्यासाठी ते स्विस बँकेचा वापर करत होते. तिथे पैशाचा स्रोत नेमका काय आहे हे फारसं विचारलं जात नव्हतं आणि माहिती पण कुणाला दिली जात नव्हती, असं जुनं नियम होते आणि ज्यामुळे जगभरातील अनेक श्रीमंत लोकांनी आपला काळा पैसा तिथे ठेवला. पण मंडळी, आता परिस्थिती बदलली आहे. भारत आणि इतर देशांच्या मोठ्या दबावामुळे स्विस बँकेच्या कायद्यामध्ये बदल करण्यात आले आहेत. आता भारतासारख्या देशांना जर काही संशय असेल किंवा कर चोरीची चौकशी करायची असेल तर विशिष्ट परिस्थितीमध्ये खात्यांची माहिती मिळू शकते. आपल्या भारत सरकारने काळा पैसा परत आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. स्वित्झर्लंडच्या बँकेच्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस मध्ये आपल्या भारतीयांचा पैसा तिथे सदतीस हजार सहाशे कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. आता तुम्ही विचार करत असाल की सर्वात जास्त पैसे नेमके कोणत्या देशाचे आहेत, तर आजही अमेरिका आणि युरोपमधील अनेक मोठ्या देशांचा पैसा स्विस बँकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. भारताचा नंबर दरवर्षी थोडा बदलतो, पण आपण अजूनही पहिल्या पन्नास देशांमध्ये असतो. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.